हॅलो नमस्कार. आज आपण शिमला मिरची भरून करणार आहे. छोट्या छोट्या शिमला मिरची घेतलेल्या आहेत, म्हणजे लवकर शिजतात. चला तर मग रेसिपीला आपण सुरुवात करूया. आता मी शिमला मिरची काय करणार आहे, असे मध्ये ना त्याला असे गोल गोल पाडून घेणार आहे आणि आतल्या ज्या सगळ्या बिया असतात ना त्या काढून घेणार आहे, म्हणजे त्याला पूर्ण हे करणार आहे. हे असं, आणि सगळ्या बिया याच्यातल्या काढून घ्यायच्या आणि पूर्ण हे असं हे करायचं, खाली करायचं. हे बघा असं. आता मी सगळे शिमला मिरची अशा प्रकारे करून घेते. हे बघा, मी सर्व शिमला मिरच्या अशा प्रकारे पूर्ण त्याची आतल्या बिया असतात ना त्या काढून घेतलेल्या आहेत. आता आपण पुढं स्टफिंगची तयारी करूया. हे बघा, स्टफिंगसाठी मी बारीक कांदा चिरून घेतलेला आहे, त्याच्यामध्ये कोथिंबीर घातलेली आहे चवीनुसार. आपल्याला शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. आवडीनुसार लाल तिखट, थोडीशी हळद, आणि चवीनुसार मीठ घालते आणि याला चांगलं मिक्स करून घेते आता मी. हे बघा, आपलं सारण तयार झालेलं आहे. आता आपण हे ह्याच्यामध्ये भरून घेऊया. असं दाबून भरायचं म्हणजे मस्त लागतं. हे बघा, असं दाबून भरायचं. अशा प्रकारे मी सर्व शिमला मिरची भरून घेते. हे बघा, सर्व शिमला मिरची मी भरून घेतलेली आहे. चला तर पुढच्या कृतीला सुरुवात करूया. कढई तापून घेतली, त्याच्यामध्ये 3 चमचे तेल घातलेलं आहे. तेल गरम झालं आहे, त्याच्यामध्ये मी ह्या मिरच्या सोडून घेते. हे बघा, सर्व मिरच्या मी सोडल्या. आता याला चांगलं हलवून घेते. फ्लेम हाय ठेवलेली आहे आणि त्याला चांगलं हलवून घेते तेलामध्ये. हे बघा, त्याला 5 मिनिटं मी चांगलं भाजून घेतलं आहे. काळे काळे चटके पण आले त्याच्यावर. आता मी काय करते, स्लो स्लो गॅस करते आणि 10 मिनिटं याला वाफवते. पाणी घालणार नाही आहे. आणि जो मसाला राहिला होता ना थोडासा, तो पण याच्यावरती घालून घेते.
आणि याला कवर करून 10 मिनटं वाफवते. हे बघा, 10 मिनटानंतर परत एकदा हलवून घेते. किती छान दिसते बघा भाजी. चपातीसोबत तर खूपच छान लागते. आपली भाजी तयार आहे. मला ही भाजी बनवायला फक्त 15 ते 20 मिनटं लागलीत, कारण की शिमला मिरची थोडीशी कच्ची फार असली तरी चालते, काय एवढं वाटत नाही, म्हणजे कारण शिमला मिरची कच्ची खाऊ शकतो, काय नाही. 15 ते 20 मिनटामध्ये आपली भाजी तयार आहे. कशी वाटली रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि भेटूया पुढच्या अशाच व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, स्वतःची काळजी घ्या.